नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चला देवदर्शनाला, शासन आहे तुमच्या मदतीला. सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिकांना राज्यासह देशभरातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची संधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. याचा शासकीय अध्यादेश समाज कल्याण विभागास प्राप्त झाला आहे. या योजनेनुसार ज्येष्ठ नागरिकांना प्रति व्यक्ती तीस हजार रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवासासाठीच्या खर्चाचा समावेश आहे. जिल्ह्यातील एकूण किती जणांना याचा लाभ मिळणार आहे याचा कोटा लवकरच ठरणार आहे. साठ वर्षावरील सर्व ज्येष्ठांना आता राज्य सरकार देवदर्शन घडवून आणणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या नावाची योजना आता सुरू झाली आहे. या योजनेचं शासकीय परिपत्रक म्हणजे जी आर निघाला आहे. तीर्थदर्शन योजनेत राज्यातील एकूण सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा त्यामध्ये समावेश आहे. यामध्ये मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, चैत्यभूमी, माउंट मेरी चर्च, मुंबादेवी, वाळकेश्वर मंदिर, सेंट अँड्रू चर्च, शार हरहमीम शार हरहमीम सिनेगॉग, मस्जिद भंडार, गोराई येथील वि विश्व विपश्यना पॅगोडा, शिर्डीचे साई मंदिर, पंढरपूरसह राज्यातील अनेक मोठ्या स्थळांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. राज्याबाहेरील जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी मंदिर, कटरा, अमरनाथ गुहा, पंजाबमधील सुवर्ण मंदिर, दिल्लीतील अक्षरधाम, दिगंबर जैन मंदिर, उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर, अयोध्येतील श्रीराम मंदिर, कर्नाटकमधील श्री रंगनाथ स्वामी मंदिर, गोमटेश्वर मंदिर, विरूपाक्ष मंदिर आदी तामिळनाडू, राजस्थान, आंध्र प्रदेश, केरळ, बिहार, मध्य प्रदेशमधील एकूण त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांचा यामध्ये समावेश आहे. जिल्हास्तरीय समिती ही पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापित केली आहे. ही समिती अर्जांची छाननी करून पात्र व्यक्तींची निवड करणार आहे. लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. याचे पोर्टल लवकरच सुरू होणार आहे. रेल्वे, बस प्रवासासाठी एजन्सी किंवा टुरिस्ट कंपन्यांची निवड करण्यात येणार आहे. ते या यात्रेचं नियोजन करणार आहेत. जिल्ह्याच्या दिलेल्या कोट्यापेक्षा अधिक अर्ज आल्यास लॉटरीद्वारे यात्रेकरूंची निवड होणार आहे. काय आहेत अटी आणि शर्ती? तीर्थदर्शन योजना साठ वर्षाहून अधिक वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका तीर्थस्थळाला भेट देण्याचा यात्रेकरूंचा अधिकार. प्रवास खर्चाची प्रतिव्यक्ती मर्यादा तीस हजार आहे. लाभ घेण्यासाठी कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. ट्रॅक्टर वगळून इतर चारचाकी वाहन असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.